जय भीम. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी चे मॅनेजिंग डायरेक्टर गजानन एकबोटे सरांनी माझ्या फेसबुक पोस्टला कमेंट केली. काय होती? Student never attend college, he said he will not come to college. मी त्यांना रिप्लाय केला, त्यांनी मला रिप्लाय बॅक नाही दिला. ठीक आहे. त्यांच्याच daughter, Modern College of Arts Science Commerce principal Nivedita Ekbote, त्यांनी माझ्या अपोजमध्ये एक प्रेस नोट रिलीज केली, दोन पानांची रिलीज केली. त्याच्यामध्ये ते काय म्हणतायत? ते असं म्हणतायत की मी सिरियस इश्यू ऑफ हॅरेसमेंट केला, डिफेमेशन केलं, मिसयूज केला सोशल मीडियाचा. ते म्हणतायत मी एकदम फॉल्स स्टेटमेंट रिलीज केले सोशल मीडियामध्ये. त्याच्यानंतर ते म्हणतायत की मी इनडिसिप्लिन माझा बिहेवियर होता, इनडिसिप्लिन माझा बिहेवियर होता. त्यांचं म्हणणं आहे त्या बिहेवियरमुळे ते मला रिकमेंड नाही करू शकत. मी पुन्हा बोललो, रिकमेंड नव्हतं पाहिजे, व्हेरिफिकेशन पाहिजे होतं. त्याच्यानंतर मॅडम मला म्हणतायत की तुझ्या वागणुकीबद्दल आम्हाला आक्षेप होता. ठीक आहे. दुसऱ्या पानात मॅडम मला म्हणतायत की मी बाबासाहेबांना खूप मानते, बाबासाहेब माझे आयडियल आहेत, बाबासाहेबांचं इक्वॅलिटी, एज्युकेशन, सोशल जस्टिस याच्यावर मी चाललेली आहे. माझ्यासोबत काय झालं मॅडम? नंतर मॅडम म्हणतायत की माझ्या ह्या वागणुकीमुळे त्यांनी मला रिफ्यूज करून दिले एज्युकेशन रेफरन्स देण्यासाठी. ठीक आहे. मी त्यांचा या डिसिजनचा रिस्पेक्ट केला. मॅडम मला म्हणताय मी स्प्रेड केला मिसइन्फॉर्मेशन, म्हणून ते माझ्यावरती लिगल ऍक्शन घेणार आहेत. या मॅडमचं प्रेस नोट आहे. तुम्ही मॅडमच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन, ऑफिशियल फेसबुक पेजवर जाऊन तुम्ही बघू शकता. हे सगळं झालं. मी पुन्हा दाखवतोय लेटर ऑफ रिकमेंडेशन. साहेब आणि मॅडम म्हणता आहेत की मी डिसिप्लिन स्टुडंट नव्हतो. हे आहे लेटर ऑफ रिकमेंडेशन. याच्यामध्ये काय म्हणतायत madam? Decent grades, based on his grades, attendance, class participation, I am satisfied with academic performance. आणि साहेब म्हणतायत मी कॉलेजला यायचोच नाही. Harsh of indisciplinary. Madam अजून म्हणते always willing to help his friend. तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर अजून एक सर म्हणतायत की I have also notice him strong during his course, his active participation. Active participation म्हणजे सर मी कॉलेजला डेली यायचो आणि प्रत्येक याच्यामध्ये भाग घ्यायचो, आणि तुम्ही म्हणताय मी यायचो नाही. मॅडम म्हणते की माझा एकदम डिसिप्लिन एकदम वेगळा होता म्हणून तुम्ही मला रिफ्यूज करतायत. सर अजून म्हणताय की ते सर खूप खुश होत आहेत की मी एकदम आउटस्टँडिंग स्टुडंट आहे. आणि सर म्हणताय I am glad help you with further question about this recommendation. Further म्हणजे पुन्हा तुम्ही माझ्याकडे आले तर मला खुशी होईल असं सर म्हणताय.
ठीक आहे, बरोबर. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर मुद्द्यावर येतो.
या शब्दावरती
कॉलेजने मला व्हेरिफिकेशन लेटर पाठवलं माझ्या कंपनीला, जे की पाठवायची काही गरज नव्हती, तरी पुन्हा पाठवलं, कारण की कॉलेजच मला बोलली होती की आम्ही तुला रिकमेंड नाही करू शकत,
या शब्दावरती या शब्दावर खांद्यावर उचलून
बरोबर. लॉली दास माझ्या एचओडीने मला इन्फॉर्म केलंय आणि लॉली दास म्हणत होते की I am not authorise person to sign on your letter. पण तुम्ही ऑथोराइज पर्सन नाही आहे, तुम्ही सर्व गोष्टी मी मान्य केल्या होत्या, मला माझ्या कंपनीने शिफ्ट दिली नव्हती.
सारे
मी तेच सांगतोय, मी कोणत्याही कंपनीचं नाव घेतलं नाही.
वरती
तुम्ही कॉलेजने काय केलं, माझ्या कंपनीला व्हेरिफिकेशन पाठवलं, सोबत खूप काही सांगितलं की हा व्हिडिओ काढतोय, I D card दाखवून असं तसं. मी विनंती करतो, तुमची अशी इच्छा असेल की आम्ही गळ्यात मडका आणि पाठीला झाडू बांधून फिरायचा, तर मॅडम तसं होणार नाही. कॉज तुम्हीच सांगतात इक्वॅलिटी, जस्टिस मॅडम.
कोटी
आणि एक गोष्ट मी अजून दाखवतोय, ही फार रिस्कवर दाखवतोय, मी खूप रिस्क घेऊन दाखवतोय. हे आहे ऑफिशियल रेफरन्स कॉलेजने जे काल पाठवलं. याच्यामध्ये काय मेन्शन केलेलं आहे, सतरा ऑक्टोबरला कॉलेजने पाठवलं, काय मेन्शन केलेलं आहे की मी प्रेमवर्धन त्यांचा रिस्पेक्टिव्ह इयरला विद्यार्थी होतो आणि ते असं म्हणतायत की the relative information as asked for the police department, after verifying police department will inform you immediately.
या दिनाचा
याच्यामध्ये पोलिसांचा काही संबंध नाही मित्रांनो. मी हे फार रिस्क घेऊन सांगतोय. उद्या उठून कंपनीने माझ्यावरती काही ऍक्शन घेतली त्याचे पुरेपूर जबाबदार राहील Modern College of Arts Science Commerce, Nivedita Ekbote, Sardesai madam आणि लॉलीदास मॅडम. लॉलीदास मॅडम मला जसं म्हटल्या की आम्ही मी साईन नाही करू शकत किंवा आम्ही तुला देऊ शकत नाही, बरोबर. मी रिस्पेक्ट केली डिसिजनची, जे झालं ते झालं. आता लॉलीदास मॅडमांनी याच्यावरती सही का केली आहे मग का? बघू शकतात, लॉली दास एचओडी बीबीए चौदा ऑक्टोबर.
रंजले त्रासले
आणि काल सर मला म्हटले की आम्ही सतरा ऑक्टोबरला पाठवून दिलेलं आहे.
त्रासले थकले
तर चौदा ऑक्टोबरला होतं सर, तुमच्याकडे इथं डेट टाकलेली, सतरा ऑक्टोबरला का पाठवलं?
आज आतुरले
मित्रांनो, माझी एकच विनंती आहे की हे होतं एज्युकेशन रेफरन्स, हे माझं बिहेवियर रेफरन्स नव्हतं, हे माझं बिहेवियर रेफरन्स नव्हतं. याच्यावरती क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, क्लिअरली काय मेन्शन केलेलं आहे, एज्युकेशन रेफरन्स.
रंजले गांजले त्रासले थकलेले भेटीसाठी
आणि माझ्या बिहेवियर बद्दल बोलताय सगळीकडे.
आज आतुरले बघ
माझी एकच विनंती की तुम्ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी पाळली नाही, माझा अधिकार मला भेटला नाही, मला जस्टिस भेटायला पाहिजे, त्या रिस्पेक्टिव्ह मॅडमांवर कारवाई झाली पाहिजे. शिक्षक, शिक्षकाचा मिनिंग काय असतो?
तुझी
शीलता, क्षमता आणि करुणा. मॅडम फेल झाल्या तुम्ही, काहीही नाही केलं, तुम्हाला काहीही अधिकार नाहीये त्या तुमच्या पोझिशनवर बसण्याचा.
हे
मॅडम, शिक्षकाचं काम असतं विद्यार्थ्याला घडवणं.
या
तुम्ही तर माझं फार मॅडम, हे बिलकुल योग्य नाही आहे आणि मला आणि माझ्या कंपनीला तुम्ही जे काही पाठवलं आहे, जे काही तुम्ही मला हॅरेस करतात मॅडम, ओरिजिनल हॅरेसमेंट माझी होते, तुमची नाही होते. मी सहन करतोय डिफेमेशन, मी सांगायला पाहिजे, हॅरेसमेंट मी सांगायला पाहिजे आणि तुम्ही सांगताय मॅडम प्रेस नोटमध्ये. This is not fair, this is unfair.